महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटनेचे त्रैवार्षिक तालुका अधिवेशन दिंडोरी कांदा मार्केट येथे सिटूचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड आप्पासाहेब वाटाणे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलं. या अधिवेशनाचे प्रास्ताविक सिटूचे इगतपुरी तालुका अध्यक्ष कॉम्रेड दत्ता राक्षे यांनी केलं. अधिवेशनाप्रसंगी मागील कामकाजाचा रिपोर्ट बांधकाम संघटनेच्या जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड सिंधुताई शार्दूल यांनी उपस्थित कार्यकर्त्यांसमोर मांडला. अधिवेशनाला महत्त्वाचं मार्गदर्शन व बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे फायदे बांधकाम कामगार संघटना सीटूच्या नेतृत्वाखाली संघटित होऊन मिळवून घेण्याबाबतचं आवाहन बांधकाम कामगारांना सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी केलं. त्या अधिवेशनात सात बांधकाम कामगारांची तालुका कमिटी म्हणून निवड करण्यात आली. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कॉम्रेड प्रभाकर पेंडारे यांनी केलं. अधिवेशनाप्रसंगी उपस्थित सीटूचे तालुका सेक्रेटरी कॉम्रेड भाऊसाहेब निकम, अधिवेशनाचे समारोप किसान सभेचे जिल्हा जनरल सेक्रेटरी कॉम्रेड रमेश चौधरी यांनी केलं. या प्रसंगी उपस्थित बांधकाम कामगार. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.